चित्रा वाघ आणि अनिल परबांमध्ये विधान परिषदेत चांगलीच खडाजंगी रंगली होती आणि त्यानंतर चित्रा वाघ यांना सुषमा अंधारेंनी जोरदार प्रत्युत्तर दिले. दरम्यान परब आणि चित्रा वाघ यांच्यातला वाद हा विधानसभा अध्यक्षांपर्यंत पोहोचला होता. त्यानंतर दोन्ही नेत्यांना समज देण्यात आल्याची माहिती आहे. बघूया.
हिम्मत आहे तुमच्यामध्ये, हिम्मत आहे का तुमच्यामध्ये?
मुळात असा थयथयाट भाजपाला का करावा लागतो?
घाबरत नाही तुम्हाला, तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रा वाघ.
वाघबाई भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या.
विधिमंडळाच्या अधपतनाला जबाबदार भारतीय जनता पार्टी.
दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून काल विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधी आमदारांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली होती. सभागृहात चित्रा वाघ यांनी अनिल परबांवर सडकून टीका केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चांगलेच आक्रमक झाले. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी चित्रा वाघ यांना लक्ष्य करत भाजपवर जोरदार निशाणा साधला.
माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला, तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
अत्यंत दर्जेदार वैचारिक आणि अभिजात सभागृहाचं अवमूल्यन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून सातत्याने होताना दिसतोय. कालचा सभागृहातला जो अभूतपूर्व थयथयाट होता, हा थयथयाट या सभागृहाची गरिमा धुळीला मिळवणारा होता आणि त्यामुळे यावर जरा बोललं पाहिजे की मुळात असा थयथयाट भाजपाला का करावा लागतो, भाजपाची ही गरज का आहे?
आणि मी उत्तर दिलं तर माझ्यावर तुटून पडले. मला फरक नाही पडत आहे, मला कोण काय बोलतंय याचा फरक पडत नाही. मला जे पटलं ते मी बोलले. पुन्हा सांगते, त्यांनी विषय काढला, त्यांनी माझं नाव घेतलं, त्यांनी असं बोट केला, बोला चित्रा वाघ, चित्रा वाघ बोलली आणि त्याच्यात काहीच चूक नाही.
एवढंच नव्हे तर संजय राठोडला क्लीन चिट कुणी दिली होती, उद्धव ठाकरेंना विचारा असं आव्हान देखील चित्रा वाघ यांनी अनिल परबांना दिलं होतं. दरम्यान यानंतर सुषमा अंधारेंनी चित्रा वाघ यांनी प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरेंनी दिलेल्या क्लीन चिटला प्रमाण मानून फडणवीसांनी संजय राठोड यांना मंत्री केलं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
मला सांगायचंय सभापती महोदय, या या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये?
खरं तर या बाई कधी काळी उद्धव ठाकरेंकडेही पक्षप्रवेशासाठी अगदी गडबडा लोळत आल्या होत्या, तर तो संदर्भ आता मला काढायचा नाहीये. परंतु ज्यांना वाटतंय की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली, जर तुम्ही त्या क्लीन चिटला प्रमाण मानून जर त्या क्लीन चिटला प्रमाण मानून Devendra Fadnavis यांनी संजय राठोडांना मंत्री केलं असेल तर वाघबाईचा नेता Devendra Fadnavis खरा असेल. आणि जर Devendra Fadnavis खरे असतील तर याचा अर्थ असा आहे की वाघबाई भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या.
चित्रा वाघ यांनी विधानसभेत अनिल परबांसंदर्भात केलेल्या विधानानंतर संजय राऊतांनी देखील भाजपवर टीकास्त्र डागलंय. काल जे झालं ते योग्य नसल्याचं म्हणत विधिमंडळाच्या अधपतनाला भाजप जबाबदार असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
विधिमंडळांचं आणि संसदेचं ज्या पद्धतीनं अधपतन झालेलं आहे त्याच्यावर न बोललेलं बरं. अक्षरशः पातळी आणि संस्कृती ही इतकी खाली आलेली आहे की त्याच्यावरती काय बोलायचं. याला जबाबदार, विधिमंडळाच्या अधपतनाला जबाबदार भारतीय जनता पार्टी आहे.
अ, संजय राऊतनी तर बोलूच नाही हो. संजय राऊतांचा मराठी भाषेचा गरिमा, महिला सन्मान काहीतरी संबंध आहे का? काहीतरी संबंध आहे का? आजच त्या स्वप्ना पाटकरचं ट्विट बघा, तिला वाहिलेली शिव्यांची लाखोली दुनियेने ऐकली. त्या नीलमताई इतके वर्ष त्यांच्यासोबत काम करत होत्या, त्यांच्याबद्दल ते काय बोलले? त्यांनी महिलांबद्दल बोलू नये आणि तो शहाणपणा तर त्यांनी मला शिकवूच नाही.
तर चित्रा वाघ यांचं भाषण पाहून बिग बॉसची आठवण झाली असा टोला रोहिणी खडसेंनी लगावलाय.
ते वक्तव्य बघितल्यानंतर मला बिग बॉस ची जी सिरियल आहे ना, त्या सिरियलची आठवण झाली की ज्या सिरियलमध्ये एकमेकांची उणी दुणी काढली जातात आणि त्याच्यात जेवढं एकमेकांच्या बाबतीमध्ये बोललं जाईल तेवढा त्यांचा टीआरपी वाढतो आणि बिग बॉस खुश होतो. त्या सभागृहामध्ये जर अशी भाषा आणि असे वक्तव्य केले जात असतील, अशी एकमेकांची उणी दुणी काढण्याची ही पद्धत असेल, तर मला असं वाटतं त्या सभागृहाची गरिमेला कुठेतरी ठेस लागण्याचं काम होतंय.
अरे ज्याची जी लायकी तो तेवढंच बोलणार. बरं मी बिग बॉसच्या स्टुडिओमध्ये आहे, तर खडसेंचे वडील पण तर तिथेच बसतात ना, मग ते काय करतात तिकडे?
विरोधाला विरोध, वाईट वाटतं या गोष्टीचं. माझ्या एकटीसाठी नाही लढत आहे मी. आणि बघा, जबाबदारीने सांगते, याच्या आधी पण झालंय. आज जे सुपात आहेत ना ते उद्या जात्यात येणार आहेत.
चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यात झालेल्या खडाजंगीनंतर चांगलाच वाद रंगल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या वादानंतर विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही नेत्यांना समज दिली. यानंतर या वादावर पडदा पडल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा मुद्दा पुन्हा एकदा चांगलाच तापलाय. दिशाच्या वडिलांनी मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यात यावी यासाठी कोर्टात याचिका दाखल केली आहे. यानंतर या प्रकरणाचे पडसाद राज्याच्या सभागृहात पाहायला मिळाले असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.